सर.
नमस्कार.
सर, तुम्ही त्या अण्णासाहेब पाटीलचा व्हिडिओ टाकला त्या प्रकरणाचा, ते प्रकरण जर तुम्ही पूर्ण केलं तर ते कसं कसं तुम्हाला किती किती भेटलं आणि काय काय करावं लागेल, म्हणजे आमच्या लोकांना सांगा.
हम्म.
बऱ्याच लोकांनी मला फक्त कॉमेंट करून करून याड लावले.
आता सगळ्यात प्रथम कदम साहेब काय आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळाचं प्रकरण करायचं म्हणलं तर सगळ्यात पहिलं आपण काम करायचंय, अं, कागद गोळा करायला नाही लागायचं. अगोदर त्या बँकेच्या मॅनेजरकडे जायचं. समजा बँक ऑफ इंडिया असेल, स्टेट बँक असेल, बऱ्याचशा बँक आहेत त्यात, काय काय कोऑपरेटिव्ह बँका सुद्धा आहेत किंवा जिल्हा मध्यवर्ती बँक सुद्धा आहेत. त्या मॅनेजर सरांना जाऊन विचारायचं, विस्तार अधिकारी म्हणजे त्यांचं कामच असते बँकेचा विस्तार करायचा, पैसे वाटायचा, आणि त्यांना पण टार्गेट दिलेलं असते. त्या सरांना म्हणायचं, सर मी असा असा शेतकऱ्याचा पोरगा आहे किंवा मला अण्णासाहेब पाटीलमधून हा हा व्यवसाय करायचा आहे, तर तुमची बँक मला मदत करेल का? ते जर म्हणले आम्ही तुम्हाला कर्ज देतो, तर तिथून पुढं मग त्या पैशाच्या कामाला म्हणजे कागदपत्राच्या कामाला लागायचं आहे. बऱ्याचशा तरुणांना माझं आव्हान आहे, बरीच पोरं काय करतात, अगोदर सगळी कागद गोळा करतात निम्मे अर्धे, आणि मग थोडं कुठं काय मॅच होईना किंवा त्यांचं मॉर्गेज जे द्यायला लागतं का नाही तिथं उतारा जमना किंवा दुसऱ्या कोणाला तरी मॉर्गेज करून दिला असेल, जामीनदार भेटना, तर एवढ्या वेळेत काय होतं, त्यांचा वेळ वाया जातो, पाच दहा हजार रुपये कागदपत्रासाठी गेलेला असतात. तर तुम्ही सर्वात प्रथम गोष्ट करायच्या अगोदर त्या बँक मॅनेजरलाच जाऊन विचारायचंय की साहेब आम्हाला अण्णासाहेब पाटीलमधून व्यवसाय करायचा आणि कर्ज पाहिजे, तुम्ही द्याल का? द्या म्हणल्यानंतर ते तुम्हाला चेकलिस्ट देतात किंवा आपल्या व्हिडिओमध्ये पण आहे, तर तिथून पुढे त्याप्रमाणे करत राहायचंय. तर तुम्ही म्हणाल सर्वात प्रथम काय करायचं, तर सर्वात प्रथम बँक मॅनेजरला भेटला, त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे तहसीलदाराकडून. दुसरी गोष्ट करायची एल ओ आय, म्हणजे त्या महामंडळाचा एल ओ आय म्हणजेच मान्यता काढायची. ते काय ऑनलाईन मिळतं, शंभर रुपये जातात फक्त नेट कॅफेत. एल ओ आय आणि उत्पन्नाचा दाखला झाल्यानंतर बँकेत जायचंय. बँक मॅनेजर म्हणतो तुमचं उतारा घेऊन या. मग सात बारा आणि आठ अ डिजिटल सहीचं काढायचं नाही तर तलाट्याचा सही शिक्का असणारा सात बारा आणि आठ अ काढायचं. डिजिटल शिक्क्याचं काढलं तर ते उतारा बँकेत चालत नाही, तर डबल काढायला लागतात, तिथं तुमचं पन्नास साठ रुपये एक्स्ट्रा जातात. मग ते उतारा बँकेत घेऊन गेल्यानंतर बँकवाले टिक मार्क करतात. आणि हो मित्रांनो, तुमची जमीन ब वर्गमध्ये नाही पाहिजे, म्हणजे इनामी डाक, बक्षीसपत्र अशी जर जमीन असेल तर त्याला वर्ग ब लिहिलेलं असतंय उतारा वाचताना. अ वर्गमध्ये जमीन असेल तरच कर्ज मिळतो. मी हे तुम्हाला काळजीपूर्वक का सांगतोय, जर बँकवाले नाही म्हणले तर इथपर्यंत तुमचे पाचशे हजार रुपये गेले ते वाया जातात. उतारे काढले बँकेत गेल्यानंतर दोन जामीनदार तयार करायचे, आपल्या संबंधातले असावेत, गावातले कुठले पण असले तरी चालतात. त्या जामीनदाराचा पण उतारा लागतो, त्यांचा पण उत्पन्नाचा दाखला लागतो, परंतु जामीनदाराचा उत्पन्नाचा दाखला तलाट्याचा असला तरी चालतोय. ते झाल्यानंतर तुमचं प्रकरण एल वाय मिळालं म्हणजे पासच झालेलं आहे. तर मग तो साहेब घेतात जे जे डॉक्युमेंट लागतात त्यांच्याकडे चेकलिस्ट असते ते देतात, ते बँकेच्या पुढच्या झोनल ऑफिसला पाठवतात. चार पाच दिवसात तिथून पास होऊन येतं. पास झाल्यानंतर बँक तुम्हाला एक पत्र काढते, म्हणजे तुमचं प्रकरण पास झालंय, काम चालू करा.
तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर काम चालू करा म्हणलं काय करायचंय, गाडीचं कोटेशन आणायचं शोरूम मधनं. गाया पाळायच्या असले की काम चालू करा म्हणले काय करायचंय, शेडच्या बांधकामाला सुरुवात करायची. शेडचं फाउंडेशन होऊन खांब रवलं की तुम्हाला पंधरा लाखाचं प्रकरण असेल तर पाच लाख रुपये बँक देते. तुमचं शेडचं काम पूर्ण झालं, निवार झाल्यानंतर बँक तुमचे राहिलेले दहा लाख रुपये देते आणि तुम्हाला बाजार दिला जातो. म्हणजे बँकांना भले तुम्ही गाया शेतकऱ्याकडून घेतल्या तरी चालतील, परंतु त्याच्या बाजारातल्या पावत्या आणल्या जातात, आणाव्या लागतात. म्हणजे काय काय बँकांना, उदाहरणार्थ कोरेगावातली बँक असेल तर त्याला कोरेगावचा बाजार असतोय, दहिवडीमधील बँक असेल तर त्यांना बारामतीचा बाजार चालतो, गोंदवल्याचा चालतो. मग त्या बाजारातल्या पावत्या वगैरे आणून द्यायच्या आणि गाया खरेदी करायच्या. गाया खरेदी करायच्या अगोदर ज्या दिवशी तुम्ही बाजारात जातो म्हणणार आहे त्या दिवशीच तुम्हाला राहिलेल्या दहा लाख रुपयाचा डी डी किंवा चेक दिला जातो किंवा ते पैसे तुमच्या खात्यात वर्ग दिले जातात. प्रक्रिया थोडीशी किचकट आहे पण अत्यंत सोपी आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमचं पैसे, वेळ आणि <clears throat> डॉक्युमेंटला गेलेले पैसे वाया जाऊ नयेत म्हणून सर्वप्रथम बँक मॅनेजरची गाठ घ्यायची. त्यांना सांगायचं माझा एवढा एकराचा उतार आहे आणि मला कर्ज पाहिजे. बँक मॅनेजर हो म्हटल्यानंतर पेपर काय जे माणसाकडे असतात तेच, आधार कार्ड आपल्याकडे असते, पॅन कार्ड असते, उतारा असतोय, उत्पन्नाचा दाखला असतोय, तहसीलदारचा असतोय, सगळं असतंय. तर ह्याच्यासाठी तुम्ही स्टेप बाय स्टेप जायचंय. आणि ह्याच्यात अजून विस्तृत रूपात आम्ही आता थोडंसं आपण शहरामध्ये एका हॉटेलमध्ये आहे, परंतु घरी गेल्यानंतर सुद्धा आपण एक त्याच्यावरती मोठा व्हिडिओ बनवू किंवा पाठीमागचं तुम्ही कदम ॲग्रोला बघितलं असेल, एका एका पेपरपासून आपण व्हिडिओ बनवलेत की काय लागतंय काय लागत नाही. तर हा व्हिडिओ जास्त न वाढवता सर्वात प्रथम बँक मॅनेजरला भेटा आणि तिथून पुढे तुम्हाला कामाला लागा. अजून काय विचारायचं का साहेब तुम्हाला?
ना अडीअडचणी विचारतो. लोकांनी मला काय विचारलं आजपर्यंत की जमीन किती पाहिजे कमीत कमी,
हम्म. कमीत कमी पंधरा लाख म्हणजे तुमचं व्हॅल्युएशन असते कुठल्या बी प्रॉपर्टीचं. तुम्ही शहराच्या जवळ असाल तर जमीन कमी असली तरी चालते, परंतु एकदम तुम्ही खेडेगावामध्ये जरी असला तरी पंधरा लाखाचं लोन करायला कमीत कमी दोन एकर जमीन तरी तुम्हाला पाहिजे.
आणि जर समजा वडिलांच्या नावावर असेल आणि मुलाचे नसेल तर?
चालतंय ना, मुलाच्या नावावर एकही गुंठा नसेल तरी चालते, वडिलांना सहकर्जदार म्हणून घ्यायचं. म्हणजे जमीन कशासाठी लागते? गॅरंटी. समजा तुमचा व्यवसाय तोट्यात जाऊ नये, पण न जाणून गेला एखाद्याचा व्यवसाय तोट्यात, तर ते बँकेचे पैसे म्हणजे ते कोणाचे तरी ठेवी असतात आणि त्या ठेवी बुडू नये म्हणून त्याला गॅरंटी लागते. तुमच्या नावावर जमीन नसेल चालते, आईच्या असू द्या, वडिलाच्या असू द्या, भावाच्या असले तरी चालते, भावाला सहकर्जदार म्हणून घ्या, वडिलांना घ्या, नो प्रॉब्लेम.
आणि जर समजा ट्रॅक्टर घ्यायचं तर ट्रॅक्टर घेऊ शकतो का आम्ही?
हो, ट्रॅक्टर मध्यंतरी ट्रॅक्टरला त्यातनं आउट केलं होतं आठ आठ नऊ महिन्यासाठी, परंतु आता गेल्या दोन महिन्यासाठी महिन्यापासून ट्रॅक्टर सुद्धा त्यात ऍड केले. ट्रॅक्टर विथ इक्विपमेंट असं पंधरा लाख रुपये तुम्हाला मिळतात बिनव्याजी.
म्हणजे ट्रॅक्टर, पलटी, ट्रॉयली सगळं त्यात येतं आहे.
पलटी, रोटावेटर, पंधरा लाखात बसणारे अवजार आणि ट्रॅक्टर.
आणि त्याला किती टक्के व्याजदर, म्हणजे का व्याज आपलं?
व्याज दर अकरा टक्के असतोय, पण तो व्याज परतावा भेटतोय.
हं,
म्हणजे उदाहरणार्थ आम्ही हा ट्रॅक्टर घेतला, याची किंमत आहे दहा लाख रुपये गेले माझ्या ट्रॅक्टरला, बँकेकडून मी दहा लाख घेतलेत, त्यात व्याज करून पहिला हप्ता आलाय त्रेपन्न हजाराचा, आणि त्या त्रेपन्न हजारामध्ये जर तुमचं त्यात व्याज असेल नऊ हजार रुपये, तर तुम्ही हप्ता भरल्यानंतर आठ दिवसाच्या आत ते तुमचे व्याजाचे पैसे तुमच्या अकाउंटला जमा होतात.
हं, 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 हं. बरं बरं. आणि ह्याच्यामध्ये काय बँकामध्ये आम्ही देत नाही वगैरे, म्हणजे आमच्याकडे नसतंय असलं काय, तर ही काय अनलिगल तर नाही काय?
अनलिगल नाही, त्या बँकाचा वेळ काढूपणा असतो. म्हणजे ज्या सरकारी बँक आहेत किंवा जी बँक चांगली चालते त्यांना ह्याच्यावरून काय पडलं नाही, त्यांचा महिन्याच्या महिन्याला पगार मिळतोय.
हं, हं,
तर शक्यतो मित्रांनो जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा कोऑपरेटिव्ह बँकातून कर्ज काढा, कारण त्या बँकांना गरज असते. थोडंफार राजकारण चालतंय, कोणाच तरी नाना दादा काका कोणतरी ओळखीचा असतोय. तसं तुम्ही स्टेट बँकेत गेला तर स्टेट बँकेत काय होतंय, सरकारी कर्मचाऱ्याची पेन्शन त्याच्यातच, मोदीचा पगार तिथंच येतोय, म्हाताऱ्या माणसाला शंभर रुपये मिळाले तरी तिथंच मिळतं ते.
हं.
त्याच्यामुळे ते अधिकारी परेशान असतात, त्यांना स्टाफ पुरत नाही. त्यामुळे तुम्हाला ते दोन शब्दात उडवडीचं उत्तर देतात की आमच्या बँकेला हे नाही. पण जर तुम्ही माहितीचा अधिकाराखाली गेला किंवा असं केलं तर त्यांच्या बापाला सुद्धा तुम्हाला कर्ज द्यावं लागेल. पण आपण त्यांचे कर्ज घेतोय म्हणजे आपण त्या आपण त्यांचा देणेदार लागतो, त्यामुळे तिथं संबंध खराब करून किंवा कालवा करून काय उपयोग होत नसतोय. तर ह्या गोष्टी गोडी गुलाबांनीच व्हाव्या लागतात थोड्याशा.
आणि ती को लोक म्हणजे गॅजेट करून घ्यायचं म्हणजे किती काय, म्हणजे जमीन अं, काय म्हणतात ती मॉर्गेज, मॉर्गेज करून घ्यावी लागते, म्हणजे ती बँकेला द्यावी लागते का मॉर्गेज लागतंच का?
मॉर्गेज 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 करावं असं नाही, सरकार म्हणतंय मॉर्गेज करू नका, पण बँकेत काय होतंय, समजा तुम्ही एखाद्या बँकेत एखाद्याचं एफडी आहे पाच लाखाची आणि एखादा कर्जदार आहे, असे दहा पाच कर्जदार झाले, त्यांनी पैसे भरले नाही तर ती बँक त्याचे पैसे माघारी कसे देणार? सरकार म्हणतंय मॉर्गेज घेऊ नका, नियम तसा आहे, परंतु बँक स्वतःच्या सुरक्षेसाठी मॉर्गेज मागते. तर मला नाही वाटत की मॉर्गेज द्यायला आपल्याला पण काय हरकत आहे, कारण आपण त्यांचं एवढं मोठं पैसे वापरतोय, तर मॉर्गेज द्यायला साहेब काय अडचण आहे? तेव्हा
म्हणजे मॉर्गेजला काय अडचण नाही.
काहीच अडचण नाही.
आणि जर समजा मी वेळच्या वेळ भरलं तर मला हप्ता येणार का रिटर्न?
हा, तुम्हाला तुम्ही वेळच्या वेळेला भरलं की हप्ता भरल्यानंतर आठ दिवसाच्या आतमध्ये तुमचा व्याज परतावा येतो. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही पंधरा लाखाचं कर्ज काढले, पूर्ण पूर्ण ते कर्ज फिटस तोपर्यंत त्या पंधरा लाखाला आठ लाख रुपये व्याज झाले, तर ते आठ लाख रुपये तुमच्या खात्यावर येत असतात टप्प्याटप्प्याने माघारी.
म्हणजे समजा आज मी पहिला हप्ता भरला तर माझं पुढल्या महिन्यात व्याज येणार का माघारी त्याचं?
हम्म लगेच दहा दिवसाच्या आतमध्ये येणार, ऑनलाईन करायला लागतंय.
तुमचं यायला लागलं का साहेब?
आमचं माझा अजून हप्ता मार्चमध्ये आहे, परंतु ज्या बांधवांचे आम्ही प्रकरण करायला मदत केले त्या लोकांचे येत आहेत.
हां हां. होय. आणि ती आपली
आणि जर कुणाला एक्स्ट्रा माहिती पाहिजे असेल ह्याच्यातली तर आम्ही थोडेफार चार्जेस घेऊन लोकांना मदत करत असतोय.
हं, हां.
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस झिरो दोन त्र्याऐंशी त्रेचाळीस.
मोबाईल नंबर.
ह्याच्यावरती तुम्ही संपर्क साधल्यानंतर तुम्हाला अण्णासाहेब पाटील महामंडळाची चेकलिस्ट जी असते ती चेकलिस्ट पाठवली जाईल, जिथं नडल तिथं मदत केली जाईल. परंतु मित्रांनो आमचं सुद्धा ऑफिस वगैरे चालावं किंवा बराचसा मला पण खर्च असतो कदम साहेब, तुम्ही समजू शकता, ट्रॅव्हलिंग आहे, तर याच्यासाठी काय नाम मात्र शुल्क आहे ते आम्ही घेऊन तुम्हाला मदत करत असतोय. टेक्निकल सपोर्ट तुम्हाला पूर्ण राहील आपल्या ह्याच्यात.
हं, हं, हं. म्हणजे जर कुणाला गरज पडली तर तुम्ही मदत महाराष्ट्रात कुठं पण असू द्या.
शंभर टक्के पूर्ण महाराष्ट्रात कुठं पण, मी त्याच्या बँकेपर्यंत जाणार नाही, परंतु टेक्निकल इश्यू जे असतात त्याला जे चेकलिस्ट म्हणजे त्यांना काय काय गोळा करायचे त्याची चेकलिस्ट दिली. बँक मॅनेजर कोऑपरेट करत नसेल तर आमचे अण्णासाहेब पाटील म्हणजे आम्ही मराठा क्रांती मोर्चामध्ये समन्वयक म्हणून काम करतो, त्याच्यामुळे डायरेक्ट नरेंद्र पाटील साहेब सुद्धा आमचा फोन उचलतात किंवा तिथली जी वरची टीम आहे तिथला जो स्टाफ आहे त्यांना ते कामच आहे की मराठाचे तरुण म्हणजे महाराज कसे म्हणले होते सर्वांच पोटास लावणे आहे, तसं ह्या अण्णासाहेब पाटील महामंडळाचं काय होतंय की मराठा तरुणांना उद्योजक बनवणे आहे आणि त्याच्यासाठी जी लागेल ती मदत ते महामंडळ करत असते आणि आम्ही सुद्धा टेक्निकल माहिती देऊन तुम्हाला ही मदत करत असतो.
एक शेवट शेवटचा प्रश्न विचारतो.
हम्म.
अ, फक्त ओपनमध्येच लोकांना मिळणार, मराठा ओपनमध्ये का मराठा माळी असं मिळू शकतं बाकी?
नाही नाही, मराठा माळे नाही, फक्त जो मराठा आहे ना मराठा त्यांना त्याच्यातून कर्ज मिळणार ओपन मध्ये.
ओपनमध्ये.
इतर बांधवांसाठी जसं की लोहार समाज असेल, नाईक समाज असेल, त्याच्यासाठी वेगळ्या स्कीम आहेत, वेगळे वेगळे महामंडळ आहेत. धनगर समाजासाठी अहिल्यादेवी होळकर म्हणून महामंडळ आहे. मातंग समाज बांधवासाठी अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे.
आणि आता समजा कुणबी लागलं एखादा मराठा असेल त्याला मिळेल का?
हम्म. मराठा हाच कुणबी आहे आणि कुणबी हाच मराठा आहे.
त्यामुळे काय अडचण नाही.
छत्रपतींनी त्याच वेळेस क्लिअर करून टाकलंय, जो शेती करतो त्याला कुणबी म्हणलं जातं. त्या मराठ्यांना, शेती करणाऱ्या मराठ्याला कुणबी म्हणतात.
हां,
त्यामुळं एखाद्याच्या दाखल्यावरती कुणबी आलं तर त्याला अण्णासाहेबचं कर्ज मिळणार नाही, हा विषय तुम्ही डोक्यातून काढून टाका.
कारण मला बाकीचं इथं प्र म्हणजे लोकांचं कॉल यायचं, ते विचारायचं की आम्हाला मिळेल का, किंवा काय लोकांनी न बघताच वेगळी म्हणजे ओबीसीचा असून सुद्धा त्यांनी कागदपत्र काढली, त्यांना मिळणार नाही कर्ज.
हम्म. हम्म. नाही मिळणार त्यांना, त्यांच्यासाठी वेगळी महामंडळ आहेत.
तुम्ही नंबर सांगू शकता का साहेब तुमचा?
हा सांगतो ना, आणि ती जबाबदारी त्यांच्या समाजाच्या नेत्याची आहे. म्हणजे आपल्यासाठी कसं अण्णासाहेब पाटील महामंडळावर ते नरेंद्र पाटील पूर्ण मन लावून काम करतात, लोकांचे कॉल अटेंड करतात.
हम्म.
तसंच माझा नंबर घ्या अठ्ठ्याण्णव बावीस झिरो दोन त्र्याऐंशी त्रेचाळीस. फक्त विनाकामाचं परेशान करू नका, कारण या चॅनलमुळं किंवा सामाजिक कार्यामुळे आमचा वेळ हा बहुमोल असतो. शक्यतो व्हॉट्सअप करा जास्तीत जास्त करून, आणि जिथं गरजेचं असेल तिथं तुम्ही कॉल पण करू शकता.
आणि अजून मी पण ऐकलं की बरीच एजंट पण असतात की म्हणजे आम्ही करून देतो, आम्हाला दहा हजार द्या, पंधरा हजार द्या, तर तसं काय दिलं पाहिजे लागतंय का त्याला?
काय जण पंधरा हजार दहा हजार घेतात. नाही तसं काय द्यावं लागत नाही. जर तुम्ही स्वतः थोडासा त्रास घेणार असाल, तुम्ही एजंटला जरी पंधरा हजार रुपये दिलं ना तरी एजंट काय म्हणतोय उत्पन्नाचा दाखला करताना ते आपल्याला कचेरीपाशी, एक उदाहरण सांगतोय, व्हिडिओ वाढवत नाही. समजा तुम्ही त्याला पंधरा हजार रुपये दिलं तर उत्पन्नाचा दाखला लागणारच असतोय. मग तो एजंट काय करतो, हा कुठं आहे या दहिवडी तहसील कार्यालयावर, तिथे तुम्हाला घेऊन जाणार, त्या लाईनीत तुम्हाला उभा करणार. आज जाणार ऐंशी रुपयाचं चलन घेऊन येणार, म्हणणार तीनशे रुपये द्या. पंधरा हजार रुपये देऊन त्या उत्पन्नाचा दाखला ऐंशी रुपये निघतो, तो आणखीन तीनशे रुपये घेणार. तुम्हाला म्हणणार या लाईनमध्ये उभं राहा, मी आलोच पाच मिनिटानं. तुमचा नंबर आल्यानंतर ऑलरेडी तुमच्या हातात दाखला भेटणार असतोय, तो दाखला आपण त्याच्या हातात द्यायचा, पैसे बी द्यायचं आणि वरनं पंधरा हजार बी द्यायचं. तर ही थोडंसं ह्याच्यात फ्रॉड पण होत असतात बऱ्यापैकी.
आणि काय लोक आहेत बाबा असं त्यांना छोटा हत्ती वगैरे गाड्या घ्यायच्या आहेत त्या, तिथं एजंट फिक्सच बसलेले आहेत.
हम्म.
मी जाऊन आलो तिथं एका ठिकाणी, ती म्हणली की गाडी घेताय ना आम्ही तुम्हाला अण्णासाहेबाचं करून देतो, पण आम्हाला पंधरा हजार रुपये द्या.
हम्म.
असं दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे?
नाही, आता तुम्हाला जर त्याच्या खांद्यावरती बंदूक ठेवून काम करायचं असेल तर दिलं पाहिजे, पण सामान्य शेतकऱ्याचा पोरगा हे करू शकतो. छोटी मोठी टेक्निकल माहिती आम्ही तुम्हाला देतच असतोय, तर काय गरज नाही एजंटला वगैरे पैसे द्यायची. अगोदर तुम्ही बँकेशी संपर्क साधा आणि त्या बँक मॅनेजरला तिथलं कोटेशन नेऊन द्यायचं. वाहनाचं कर्ज तर खूप सोपं आहे साहेब याच्यामध्ये. आता गायांचं कसं होतं, बाजार कुठला घेणार, परत गायाचा विमा काढा, गाय आजारी नसल्याचा दाखला काढा, तुम्हाला गाय पाळा येते का ह्याचं डॉक्टरचं सर्टिफिकेट द्या.
वाना सोपा आहे का? हं.
तसं वाहनाचं काहीच अडचण नाही.
बरं बरं ठीक आहे.
जेसीबीला घेऊ शकता, पॉकलेनला घेऊ शकता, कुठल्या पण.
जे सी बी आता किंमत पंचवीस लाख आहे, तर मग कसं करायचं?
पंधरा हजार रुपये तुम्हाला साहेब सहाय्य होत आहे. पंधरा हजार रुपये, पंधरा लाख रुपये तुम्ही ते डाऊन पेमेंट टाईप वापरू शकता.
बरं बरं, म्हणजे मोठं वाहन असलं तरी घेऊ शकता.
म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही मोठं वाहन पंचवीस लाखाचं घेताय तर पंधरा तुम्हाला बिनव्याजी मिळाल्यानंतर राहिलेलं दहा हजारच तुम्हाला साईट मिळते ना, दहा हजाराला तुम्ही फायनान्स करू शकता.
हं. बरं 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 बरं. आ, म्हणजे असं समजा कुणाला खताचं दुकान टाकतंय, कोण कपड्याचं दुकान टाकतंय, कुणाला हॉटेल टाकायचं.
हो, मिळते ना. एकशे चोपन्न प्रकारचे उद्योग आहेत, फक्त बिअर बार साठी मिळत नाही.
हां.
म्हणजे तो वेगळा व्यवसाय आहे, कारण बिअर बार काय गरीब माणूस टाकत नाही, ते म्हणजे उद्योजक तयार करायसाठी आहे.
नाही, हां.
त्यामुळं बरेचसे एकशे चोपन्न प्रकारचे उद्योग आहेत.
आणि समजा अजून एक छोटा प्रश्न होतो साहेब, एका रेशनिंग कार्डात एकालाच मिळतं का?
नाही, एका घरात दोन जणांना मिळू शकतंय, फक्त नवऱ्याला आणि बायकोला मिळू शकत नाही, भावाभावांना मिळू शकतं, कारण भावाभावांना मिळू शकतं, सक्क भावांना दोघांना सेपरेट सेपरेट उद्योगाला मिळू शकतं.
हां. बरं बरं. भाऊ भावांना मिळू शकतं. सक्क भाऊ दोघं आहेत तरी मिळू शकतं. हां, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे साहेब. एवढं बरं होतं, तुम्ही आम्हाला बहुमूल्य जानकारी दिली, त्याबद्दल तुमचा आभार मनापासून.
धन्यवाद.
धन्यवाद.